नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 12 ऑगस्ट, तर जाणून घेऊया उद्याचा आणि आज रात्रीचा संपूर्ण हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज आहे 11 ऑगस्ट आणि सध्या आपला आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा काही भागामध्ये आपलं जे आहे पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि आता सध्या जे आपला विदर्भातील आणि थोडंफार मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत पाहायला मिळणार आहे. तर आज रात्रीच्या दरम्यान आता सध्या जे आहे आज रात्रीचे 7 वाजलेले आहेत आणि आज रात्री बीड जिल्हा, माजलगाव, परळी, केज, जामखेड, लातूर, अहमदपूर, तसेच जे आहे परभणी, वसमत, सेलू, नांदेड, भोकर, गंगाखेड, तसेच जे आहे कांदर, जितूर, हिंगोली, पुशप, तसेच वाशिम, लोणार आणि जालना या परिसरामध्ये आपल्या जे आहे आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला पाहायला मिळेल. तसेच जे आहे पावसाचा जोर हा परभणी, नांदेड या भागामध्ये जास्त राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे हा जो पाऊस आहे आपला आज मध्यरात्रीपर्यंत राहणार आहे आणि आज मध्यरात्रीच्या नंतर राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे राहील. तर आज रात्रीच्या दरम्यान फक्त बीड जिल्ह्याचा काही भाग तसेच छत्रपती संभाजीनगरचा काही भागामध्ये आपला छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपलं जे आहे पावसाची हजेरी आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल आणि इतर भागामध्ये जे आपला हवामान कोरडे राहील. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे 12 ऑगस्ट. तर उद्याच्या दरम्यानसुद्धा जे आहे राज्यातील पावसाचा जोर आपला उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील आणि दुपारनंतर राज्यामधील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढण्यास सुरुवात होईल. तर राज्यामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान उद्या फक्त राज्यातील फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी राहणार आहे. उद्याच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेशच्या परिसरामध्ये, मध्य महाराष्ट्र तसेच कोकणपट्टी या परिसरामध्ये जे आपला पावसाचा जोर उद्याच्या दरम्यान कमी राहील. उद्या जे आहे आपला शेतकरी मित्रांनो 12 आणि 13 तारखेच्या दरम्यान राज्यातील सगळ्यात जास्त पाऊस आपला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल. तर विदर्भातील जे आहे वर्धा, नागपूर, कोंढाली, अमरावती, आर्वी, वडूज, तसेच जे आहे गोटी, नागपूर, उमरेड, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, मोकोना आणि जे आहे वणी, उमरखेड, निर्मल आणि या परिसरामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान उद्या दुपारपासून ते रात्रीपर्यंत राज्यामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जे विदर्भातील जे शेतकरी आहे त्यांनी आपले जे उद्याच्या दरम्यान सतर्क राहावे, कारण की उद्या दुपारनंतर विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पावसाला सुरुवात होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, आपलं जे आहे उद्या दुपारच्या नंतर म्हणजे उद्या सायंकाळच्या दरम्यान मराठवाड्यातील काही भागामध्ये थोडंफार हा भाग बदलत हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपलं जे उद्या सायंकाळच्या दरम्यान पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळणार आहे. तसेच पुणे, मुंबई आणि नाशिक या परिसरामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान जे आहे पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी राहील, म्हणजे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे कुठेतरी भाग बदलत त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील दुपारनंतर. तसेच शेतकरी मित्रांनो, आता उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा तसेच मनमाड, चाळीसगाव, वैजापूर, सिल्लोड, चिखली आणि जे आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, खामगाव, अकोला, वाशिम, जळगाव, धुळे आणि सिक्री या परिसरामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान उद्या फक्त जे आपला थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपला पाहायला मिळेल, तो बी भाग बदलत कुठेतरी राहील. आणि खानदेशच्या परिसरामध्ये आपलं जे उद्याच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे आपल्याला कोरडे राहणार आहे. तर त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे त्या भागातील करून घ्यावीत, कारण की उत्तर महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत तसेच खानदेश परिसरामधील जे शेतकरी आहे आणि मराठवाड्यातील जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांनी आपली जे आहे शेतीची कामे लवकरात लवकर या ठिकाणी उद्या आणि 12 आणि 13 तारखेदरम्यान करून घ्यावीत, कारण की 15 तारखेच्या नंतर उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशच्या परिसरामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस म्हणजे अतिवृष्टी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे लवकरात लवकर या ठिकाणी आटपून घ्यावीत. तसेच शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपलं जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारपासून विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल, तर जवळजवळ रात्रीपर्यंत विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा जो पाऊस आहे फक्त उद्याच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील आणि इतर भागामध्ये थोडाफार भाग बदलत हलका ते रिमझिम पाऊस कुठेतरी पडला तर हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो, फक्त विदर्भातील संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळेल. फक्त अकोला जिल्ह्यामध्ये आपलं जे पावसाचा जोर हा शक्यतो नसणार. फक्त अमरावतीच्या काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील, परंतु नागपूर जिल्ह्यापासून ते गोंदिया, चंद्रपूर या सगळ्या परिसरामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, जे हा हा होता हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये सध्या राज्यामध्ये आजसुद्धा पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे आणि राज्यामध्ये 14 तारखेच्या नंतर राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. 14, 15, 16, 17 तारखेच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला राहणार आहे. अतिवृष्टी 20 तारखेपर्यंत आज राज्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल आणि 21 तारखेपासून राज्यातील पावसाचा जोर हा कमी होईल आणि पुन्हा एकदा 25 तारखेला जे आहे 25 ऑगस्टपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढेल. परत 5 दिवस जे आहे पावसाला उघडीप राहील. 20-21 तारखेपासून ते 25 तारखेपर्यंत पावसाला उघडीप राहील. काही भागामध्ये उघडीप राहील तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे या ठिकाणी आता उद्याचा हवामान अंदाज आपण जाणून घेतलेला आहे. आणि आज रात्रीच्या दरम्यान मराठवाड्यातील काही भागामध्ये म्हणजे आज रात्री दरम्यान मराठवाड्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. इतर भागामध्ये हवामान कोरडे राहील आणि विदर्भातील काही भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आपला आज रात्री दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तसेच सोलापूर भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता राहणार आहे सोलापूरच्या भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या भागामधील तुम्हाला हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जवळजवळ हा संपूर्ण महिना म्हणजे ऑगस्ट महिन्यापर्यंत जे आहे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत जे आहे राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस राहणार आहे आणि येत्या 15 ते 20 तारखेच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर हा जास्त राहील. काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे 15 ते 20 तारखेदरम्यान. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली शक्यतो जे आहे सतर्क राहावे. धन्यवाद.